नमस्ते मित्रांनो, मी जगन्नाथ शिंदे. आज आपण वेगळ्या विषयावरती बोलणार आहोत. तुम्ही सर्व जाणता, आपले पूर्वीची सर्व शास्त्र सांगतात की ही पृथ्वी, ही सृष्टी ब्रह्मदेवाने तयार केली. याचा निर्माता ब्रह्मदेव. या ब्रह्मदेवाने काय केले, या पृथ्वीवरती पहिले सुरुवातीला डोंगर उभे केले, टेकडे उभे केल्या, ओढे झरे तयार केले. मग हे पाणी जाण्यासाठी समुद्र तयार केला, पण हे सारं राखट राखट वाटत होतं. मग त्याला वाटायला लागलं की आपण याच्यावरती जर आपण झाडं केली तर, झाडं निर्माण केली तर. मग त्यांनी झाडं, वेली अनेक प्रकारची तयार केली. आता ब्रह्मदेवाला पुन्हा वाटू लागलं, एवढं सुंदर असं हे दिसतं आहे, डोंगर टेकड्या सुंदर दिसतात आहे, हिरवीगार वनश्री आहे, आपण यातमध्ये प्राणी निर्माण केले तर. लागलीच त्याने कामाला लागला आणि त्यातमध्ये पहिले क्रूर प्राणी जन्माला घातले. वाघ, सिंह, कोल्हा, लांडगा असे प्राणी जन्माला घातले. आणि मग मनात आलं की यांना खायचं काय, या व या वन्य प्राण्यांनी खायचं नेमकं काय? मग त्यांना गरीब असे ससे, हरणं यासारखे प्राणी निर्माण केले. बघता बघता ते समुद्रात पाणी साठलेलं होतं, त्या ठिकाणी समुद्र तयार झाला होता. त्या समुद्रात मध्ये त्यांनी सुसर, अजगर असले मोठे मोठे प्राणी तयार केले. त्याला खाण्यासाठी मासे तयार केले. फार सुंदर असे ही सृष्टी निर्माण झाली. आणि सुंदर सृष्टी निर्माण झाल्यानंतर त्यांनी विचार केला, आता यातमध्ये गाणारे कोणीतरी हवे आहेत, चिवचिव करणारे कोणीतरी आहोत. आणि म्हणून त्यांनी अनेक प्रकारचे प्राणी निर्माण केले, पक्षी निर्माण केले. त्यांना नाव दिलं पक्षी, त्या प्राण्यांना नाव दिलं पक्षी. हे अनेक प्रकारचे पक्षी म्हणजे क्रूर पक्षीपासून गरीब चिमणीसारखे सुद्धा पक्षी. मित्रांनो, आतापर्यंत आपण हे लक्षात घ्या की काय झालं होतं. आतापर्यंतचे जे प्राणी निर्माण झाले, चार पायाचे सगळे प्राणी, पाठीचा त्यांचा कणा जमिनीला समांतर असा होता. पक्ष्यांचा साधारणतः पस्तीस ते चाळीस पंचेचाळीस अंशातला समांतर असा पाठीचा कणा होता.
सारी सृष्टी तयार झाली, तरीही ब्रह्मदेव संतुष्ट नव्हतं. मग त्यांनी ठरवलं, ह्या सर्वाचा आस्वाद घेईल, इतक्या सुंदर सृष्टीचा आस्वाद घेईल असा आपण एक प्राणी तयार करूया, सर्वस्वपणाला लावूया, सर्वांकडून थोडं थोडं घेऊया, क्रूर प्राण्यांकडून क्रूरता घेऊया, मवाळ प्राण्याकडून त्याच्याकडून मवाळपणा घेऊया, सौंदर्य प्राण्यांकडून ज्यांच्याकडे सौंदर्य त्यांनी सौंदर्य घेऊया. आणि असा छानसा प्राणी तयार करायचं ठेवला आणि त्याचा मात्र पाठीचा कणा जमिनीला काटकोनात मध्ये उभा ठेवला, मेंदू सुद्धा दिला. सर्व गोष्टीवर विचार करणारा मेंदू त्या प्राण्याला दिला आणि त्याचं नाव ठेवलं माणूस. बघा आता माणसाकडे काय काय आहे? क्रूरता आहे, दायित्व आहे, लीनता आहे, असं सर्व काही सृष्टीत जे जे होतं, सुंदर होतं, ते सगळं काही एकाच प्राण्यामध्ये त्यांनी घातलं आणि त्या म्हणजे माणसात घातलं. बघा आपल्याकडे सर्व गुण आहेत, सर्व प्राण्यांचे गुण अर्थात माणसाकडे आहेत. आणि विशेष म्हणजे आपणाला दिलेला मेंदू हा प्रगल्भ, याच्यामुळं माणूस एवढा प्रगल्भ झाला, एवढा प्रगल्भ झाला आणि इतर प्राण्याकडचं असणारं सर्व काही त्याच्याकडे असल्या कारणानं तो क्रूर होत गेला. ही सृष्टीतली सारी संपत्ती, या अर्थात मध्ये झाडे असू द्या, वेली असू द्या, माती असू द्या, दगड असू द्या, प्राणी असू द्या, हे सारं केवळ आपल्यासाठीच जन्माला आले असं समजून तो वरबडून खाऊ लागला. पहा तुम्ही, डोंगर उघडे झाले, नद्या नाले ओटले, पाऊसच पडायला कमी झाला ना डोंगर डोंगरावरची झाडं तोडल्यामुळं. जंगलातले प्राणी तो मारून खाऊ लागला, समुद्रातले मासे खाऊ लागला, कारण आता त्याच्या बुद्धीच्या जीवावरती शस्त्र आलं होतं. क्रूर प्राणी सुद्धा ह्या माणसाला घाबरू लागले आणि माणूस माणूस न राहता आपल्यासाठी जे आहे, जे ब्रह्मदेवानं तयार केलेलं आहे, तोच वरबडून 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 खाऊ लागला. आणि त्यामुळे झालं काय, समतोल बिघडला. आणि समतोल बिघडल्यामुळं मनुष्य जातीला मोठा धोका निर्माण झालेला आहे. मित्रांनो, पर्यावरणाला धोका, निसर्गाला धोका म्हणजेच पर्यावरणाला धोका. याचा अर्थ या सृष्टीवरल्या मानवाला धोका. तुम्ही विचार करणं इतकं सुज्ञ आहात. मला वाटतं तुम्ही निश्चित त्याचा विचार कराल. धन्यवाद.